नाही काय येतं काय रॉयल्टी तशीच रासून तर कोण असो सरकार
म्हणजे हे सरकारी रानातलं मुरुम उत्खनन केलं गेलं आणि हे
1000 ब्रास रॉयल्टी काढायची आणि गावात एक 50 एकर तरी उचललंय मुरुम. बाबा चोर सांगितलंय त्यांनी कोण आहे.
बर.
तलाट्यांनी सांगितलं हे काय डायरेक्ट इथं लिहिलंय बाबा ह्याने नेलाय पण दुसरं नेलं या ही तर ही ग्रामपंचायत नेलाय मुरुम 3000 ब्रास ग्रामपंचायतीने नेलाय.
हे तुमच्या बाबुळगाव पुरतं मर्यादित आहे का रोपळं किंवा आडवी मेंढापूर अनेक घटना?
शासनाची 100 एकर जमीन आहे बाबुळगावमध्ये शासनाची आणि त्यातून कोणाचा मालक नसल्यामुळे कोण बी येत आहे मुरुम उचलतंय तसं.
बाबुळगाव पंढरपूर तालुक्यातील मुरुम उत्खनन जे मोठ्या प्रमाणात सुरू आहे, आत्ता देखील सुरू आहे आणि सुरू देखील होती. हजारो ब्रास या ठिकाणी उत्खनन केले गेलं आहे. मग यासाठी बाबुळगावचे माजी सरपंच आपल्यासोबत आहेत. त्यांना देखील ह्या मुरुमाचा उत्खनन प्रकरण त्यांनी काय काय शासनाकडे त्यांनी काय काय पाठपुरावा देखील केला होता, आपण या संदर्भात आपण विचारणार आहोत. आपलं नाव काय?
नमस्कार, मी जीवन उत्तम पाटील, बाबुळगावचा माजी सरपंच आहे. आपल्या बाबुळगाव येथून सरकारी गट नंबर 354 यातून हजारो ब्रास मुरुम नेला आहे ग्रामपंचायत.
तसं तुम्ही गट म्हणताय, हे गट शासनाचा आहे का खाजगी आहे?
शासनाचा गट आहे, त्यामुळे लक्ष नाही कोणाचं, खाजगी गटातून नाही, शासनाच्या गटातून. इथं शासनाची 100 एकर जमीन आहे बाबुळगावमध्ये शासनाची आणि त्यातून कोणाचा मालक नसल्यामुळे कोण बी येत आहे मुरुम उचलतंय. तसं तलाट्याला आम्ही विचारलं, तलाट्याने आम्ही रिपोर्ट दिला आहे तहसील साहेबांना, हां, बाबुळगाव तलाट्याने तसा रिपोर्ट सुद्धा दिला आहे तहसीलदार साहेबांना मुरुम उचलतात म्हणून.
बाबुळगावची तलाठी.
मग त्याच्यावर आम्ही प्रांताकडे तहसीलदारकडे 3 महिने झाला जातोय, तरी प्रांताने सुद्धा आणला त्यांच्यावर कारवाई करा म्हणून प्रांताचं पत्र दिलंय.
प्रांताने कारवाई तहसीलदारचं म्हणणं काय आलं?
करा म्हणून तहसीलदार काय का कोणाच्या दबावाखाली कारवाई करत नाही असं वाटतं माझं म्हणणं आहे.
बरं, याच्याबाबत तुम्ही किती वेळा तुम्ही भेटला तहसीलदारांना?
एक 25-30 वेळा भेटलो असेल. 3 महिने झाला मी हे करतोय. त्यासाठी आम्ही आता येत्या सोमवारी ग्रामपंचायत पुढं आम्ही उपोषण ठेवलं आहे.
हे किती वर आहे, दिवसांपासून चालू आहे मुरुमाचं सगळं?
हे सारखं चालू असते. तसं तर रिपोर्ट तलाठी मॅडम दिला तर त्यांच्यावर परत दबाव आणतात. म्हणजे सरकार असल्यामुळे कोणत्याच मालकच नाही, सरकारवर जरी सांगितलं आपण तरी बघत नाहीत कोण.
काय प्रामुख्याने तुम्हाला गाड्या दिसते, ते कुणाच्या गाड्या आहेत आणि काय वाटते कारण मुरुम उत्खनन करतात?
सगळ्याच कंपन्या गाड्या आहेत त्या, परत गावात नेलं ह्याने, तसं रिपोर्ट सुद्धा दिला आहे. 2-4, 3-4 हजार ब्रास नेला आहे आणि पलीकडं नुसता 2000 ब्रास रॉयल्टी काढायची आणि गावात एक 50 एकर तरी उचललं आहे मुरुम.
कशासाठी नेलाय गावातील मुरुम?
गावात बी नेला आहे गावातल्या लोकांनी आणि ह्याला रोडला बी नेतात. आणि काय दररोज टिपर वाहतात. आम्ही जरी सर्कलला तलाट्याला फोन केला तरी काय त्यांचं ते म्हणते ते वर्ण दबाव आमच्यावर.
बरं, असं स्पष्ट सांगण्यात येतं.
हा, स्पष्ट सांगते.
मग तुम्ही तहसीलदार यांना भेटून तहसीलदार काय कारवाई केली नाही का पुढे काय?
हा, भेटून. करतो करतो नुसतं म्हणतात आणि कारवाई करत नाहीत.
या संदर्भात परत आपण जे प्रांत अधिकारी आहेत त्यांना भेटणं केलं?
हा, प्रांत अधिकारी भेटलो होतो, त्यांनी पत्र दिलं तसं त्यांना खरमरीत, ते कारवाईच करा म्हणून पत्र दिलंय प्रांत साहेबांनी. कलेक्टर साहेबांना भेटलो होतो.
काय म्हणले कलेक्टर साहेब, काय म्हणले?
ते खाली त्यांनी पाठवतो म्हणले, त्यांनी बी खाली पाठवले आणि खाली त्यांचं चालतं म्हणजे निरोप ह्यांना. पण हे यांचे राजकीय दबाव आहे किंवा म्हणजे काय सांगतात ना यांचं काय बाबा, त्यामुळे ते असं वाटतंय मला.
काय लागेबंदी आहेत असं वाटतंय का? साधारणतः किती ब्रास गेलेला आहे आपण या भागातून सर्व?
इथूनच 4000 ब्रास गेला ह्या इथून सरकारी इथून. आणि पलीकडे तर असं 100 एकर आणा म्हणल्यावर काय कुठले आणलं की म्हणजे मशीन उचला, आणलं की मशीन उचला, आणि दिवसा सुद्धा नेते, दिवसा दिवसा नेते, आमच्या डोळ्यात येत नाही ते असं दररोज.
तुम्ही हे कुठं परत दिवसा गाड्यावाल्यांना विचारण्याचा प्रयत्न केला का कधी?
हा, आमची रॉयल्टी आहे म्हणून सांगतात, आणि रॉयल्टी दाखवा म्हणलं तर आमच्या इथं जवळ नाही, मालकाकडे आमच्या रॉयल्टी आहे असं सांगतात. आणि ही दुसरं नेलेलं या ही तर ही ग्रामपंचायत नेला आहे मुरुम 3000 ब्रास ग्रामपंचायतीने नेलाय. आणि तहसीलदारला म्हणलं तुम्ही ग्रामपंचायत, ते म्हणले रॉयल्टी भरली असेल, सरकारने काय येते काय रॉयल्टी? तहसीलदार असो नाही तर कोण असो, सरकार
म्हणजे हे सरकारी रानातलं मुरुम उत्खनन केलं गेलं आणि हे उचलता येत नाही.
उचलता येत नाही सरकार.
तहसीलदारांनी काय म्हटले या विषयावरती?
तर मी कारवाई करतो म्हणून असं म्हणतात.
फक्त कारवाई झाली नाही.
हा, कारवाई झाला. 3 महिने मी त्यांच्याकडे जातोय, पाठपुरावा करतोय, तरी 3 महिने झाले त्यांनी कारवाई केली नाही.
आता काय भूमिका आहे आता आपली?
आता आम्ही सोमवारी उपोषण ठेवलंय, बघू आता.
समोर उपोषण पद्धती तुम्ही आश्वासन लेखी वगैरे स्वरूपात दिले कुणाला?
हा, दिलंय दिलंय हो, तहसीलदारला दिलंय, बीडीओ साहेबाला दिलंय.
तेव्हा काय म्हणणार, त्यांच्याकडनं काय म्हणणार आलं?
कलेक्टरला दिलंय. नाही नाही, टपाला दिलाय आम्ही, त्यांच्याकडे जात नाही परत ते आपल्या काय लावा एक मागं असलं म्हणून आम्ही त्यांच्या नादी लागला, आम्ही पत्र कागदानी बोलतोय.
बर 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 हे तुमच्या बाबुळगाव पुरतं मर्यादित आहे का? रोपळं किंवा आडवी ह्या मेंढापूर अनेक घटना आहे.
बाबळगावात कसं आहे, सरकारी जमीन जास्त आहे इथं, एक 100 एकर जमीन आहे. कोण बी येत, झाडं होती मागच्या, मला कळतंय का नाही, मी सरपंच होतो इथं झाड होती मोठी मोठी, ते झाडाला खाली असं हे पाडतात ते म्हणजे वटावर झाड, ते वटले झाड गेले चालू मुरुम ह्याला.
बर, म्हणजे झाडं तोडण्याचा देखील इथं प्रकार झालेला आहे.
झाडं तोडण्याचा प्रकार आहे ना. वन विभागाचं लक्ष नाही, वन विभागाची जमीन म्हणते ती कोण सरकारी आहे म्हणते ते कोण, म्हणजे रान मात्र सरकारी आहे, 354 निघतोय, दुसरं गट आहे ते 100 एकर रान आहे इथं.
वरिष्ठ तुम्ही, वरिष्ठ पातळीवर तुम्ही कधी
वरिष्ठ वरची दबाव आहे म्हणतात, सरळ दबाव आहे म्हणतात सरळ.
केले? दबाव.
मग आम्ही मॅडमला विचारतो, मॅडमनी तसा रिपोर्ट सुद्धा दिलाय.
कोणी मॅडम?
तहसीलदार आपला तलाठी मॅडमने रिपोर्ट दिलाय ह्याला तहसीलदारला, बाबा चोर सुद्धा सांगितलंय त्यांनी कोण आहे. तलाट्यांनी सांगितलं हे काय डायरेक्ट लिहिलंय बाबा ह्याने नेलाय म्हणून.
हा, बर बर
मग तरी स्वतः तहसीलदार कारवाई करत नाहीत.
नाही, ह्यांनी बाबुळगाव यांच्याकडून मोठ्या प्रमाणात मुरुम उत्खनन सुरू आहे असं देखील म्हणलं ग्रामपंचायतमधून.
नाही, नाव आहे की नाव बाबा.
बर, तरी देखील कारवाई नाही.
कारवाई नाही आजपर्यंत.
काय वाटतं, बाबुळगावमध्ये राजकारणावर दबाव आणला गेला?
राजकारण असं दबाव सगळेच अधिकारी भेटतात लहान, आणि त्यांच्यावर ते ढकलायचं चालू आहे त्यांचं, वरच्या अधिकाऱ्यांचं, आणि राजकीय दबावापोटी काम करत नाहीत.
अच्छा.